आरू. तर नमस्कार मंडळी, आज आचलचं पोट दुखत होतं. आचल प्रेग्नंट होती, तर तिला दवाखान्यामध्ये भरती केला आहे आणि आता भरती झाला तर आजच्याच दिवशी तिची डिलिव्हरी होणार आहे आणि मी होणार आहे मामा.
आज माझा बाबू स्वातंत्र्य
आपल्याला होणार आहे एक भासा पैलवान.
आज माझा बाबू स्वातंत्र्य होणार आहे.
आणि आजची पंधरा ऑगस्ट आहे. पंधरा ऑगस्टलेच मा मी मामा होणार आहे. तर तिला तिचं पोट दुखू राहिलं म्हणून ती तशी करू राहिली. तर लवकरच तिले <coughs> म्हणजे दोन तीन घंट्याचा टाईम दिलेला आहे. आणि लेकराच्या हार्टबीट.
मा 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 आचल आहे तर कर. कसं वाटू राहिलं?
मस्त.
आचल आचल तेरा रे मा.
हे आता इले घ्या हो, आता इले घ्या.
नाही नाही यायले.
एवढं
हा.
एसी म्हणजे ऐसे ऐसे ही आ रहा था.
ऐसे ही आ रहा था ना आवाज. काय नाही होत.
आजच्या तारखेत पाहिजे.
दुःख नाही, काय नाही.
काही नाही होत, काही नाही होत.
हे एकशे तीसच्या जवळ आली, एकशे बीस के पास आली, एक सौ बीस के पास तो उचक लागली.
हा हा
नाही तर नाही, एक सौ बीस के पास नाही तर आवाज.
हा. ते तीसच्या वर कशाला यायचं.
पिकू.
जशी जशी लहान आहे तसं तसं त्रास होतो.
तर नमस्कार मंडळी, सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नॉर्मल होते म्हणे आठ दिवस.
आणि आज आम्ही दवाखान्यात आहे, कारण आई, माई जवाई आणि माय चिल्ले कुठं आहे दुसरं कुठं आहे?
थोडं त्रास होतेच.
पिल्लू
चालली बघा कशी चालली.
गेली. आणि इकडे माझी पत्नी आहे. हा, वाढदिवसाच्या आहे.
स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा, आणि खास करून आज
काय काय झालं?
नाही सर.
माझ्या जवळ यायचा.
पाय जवळ घ्या. घ्या पाय जवळ.
आजच्या तारखेत पंधरा ऑगस्ट मध्ये म्हणजे पंधरा ऑगस्टला मी मामा होणार आहे.
जवळ घ्या, जवळ जवळ घ्या वर.
मामा. मी बाबा. तुम्ही पप्पा आहे, तुमची खुशी जास्त आहे, पण मी मामा होणार आहे.
दिसलं ना मामा? मामा कुठे आहे? मामा कुठे आहे?
आराम ना, आराम.
कुठे आहे मा? मला नाही दिसत आहे. कुठे दिसत नाही आहे.
बाकी
होते म्हणते ना आज आठ वाजेपर्यंत. मग सांग ना, थोडा त्रास तर होतच असते.
हार्टबीट.
काय नाही होत. काय नाही होत.
दोन
काय नाही.
दोघ जण. हे बाबूचे ठोके.
ऐका ना.
सदोतीस साती साती
पस्तीस मारले आता.
सदोतीस काय झाले? पाचच्या आहे ना, पस्तीस असतं झालं. तर आम्ही सध्या चाय पित आहे आणि डॉक्टरने सांगितलं वेळ आहे थोडासा. बुवाई चाय पित आहे पण कप खाली आहे जायचा. हा
दूध काय म्हणलं? दूध काय, दूध काय कोणासाठी? दूध दूध एवढं गाळा दूध कोणी पाजते? बरं बनवतो फ्रीज मध्ये ठेवून झाला. मलाई मलाई दह्याचा चहा बाजून राहिले का?
अरे पायरे, इथे सायलेन्सर फुटलाय आपल्या गाडीसारखं. फोन आलता आत्ताच आम्हाला, आम्ही गेलो होतो चाय आणाले, पण आता फोन आला तिकून का या म्हणते लवकर, कारण वेळ झालेली आहे <laughs> नवीन पाहुण्याची. चालले कोण झाले का? कोण आहे होते म्हणते का? हा हा बस.
हो का?
अशीच बनवायची.
हो.
काहीच नाही होत लेकरं, ते उलट लेकराला अंधार वाटत असते.
हो हो.
पण ते नाही होत ना.
हा, पोरग. तुम्हाला काय वाटते?
तुम्हाला काय वाटतं काय होय?
पोरगस. चल, तुला काय वाटते अरू? पोरगी. हा, तुले वल्ली वल्ली काय होईन? आचुले काय होईन? आचुले काय होईन? काय होईन मा? चुप राहा बमलू नको. काय होते मा आचुले? काय झालं मा? हा, आचुले काय होते? सांग सांग. हा, बाबू.
माझ्या पोरीवर किती किती तरी वाटलंच मला. ते आचलनं फोन केला होता तर तुमच्या बहिणीचा कलकल कलकल आवाज. मॅम म्हणलं आचल हे फोन पैसे म्हणलं हे.
काही नाही, दुसरं लेकरू.
नाही, दुसरं लेकरू आहे काय ते?
अहो नाही होय ना शिरी.
अरे आ रे बाबू, आ जा.
काय नाही, अबे थांब ना आता.
काय झालं मा? काय झालं बाबा रे? अरे बाबूले काय झालं मा?
हो हो, काय झालं? ये इकडे इकडे ये इकडे.
कोण बेबी आची आहे, बेबी बेबी आची आहे,
बेबी बेबी याचे. हो का?
बेबी आची आहे ना मा? पुष्ट बेबी आहे.
आम्ही सगळे वाट पाहत आहे सध्या आणि होते अर्ध्या घंट्यात.
कोणीतरी येणार येणार.
बेबी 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 आचुले नेले तिकडे. बेबी कुठे इकडे आहे? बेबी कुठे आहे? बेबी बेबी कुठे आहे? कुठे आहे बेबी? ते तिथं ते ते मम्मी. बेबी कुठे आहे?
कुठे? हा हो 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 तिकडे बेबी.
माझ्या बहिणीले आता अंदर नेलेला आहे आणि ही तृप्ती आहे तिथं दरवाजात वाट पाहू राहिली तिची, म्हणजे सोबत आहे तिच्या. तिथून दातकडं काढून राहिली. आम्हाला जायले मनाई आहे तिकडं, तर ते आहे सोबत, तिथं दरवाजा लावला आहे. आता तिले सगळं माहीत आहे तिथं काय चालू आहे अंदर वगैरे, तर तिच्या हावभाववरून आम्हाला थोडासा अंदाज लागते काय चालू आहे काय नाही, चांगली आहे कशी आहे.
झालं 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 झाली डिलिव्हरी झाली.
पाच वाजून एक मिनिट, पाच वाजून एक मिनिट.
पाच वाजून एका मिनिटाला झाले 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 झाले. ओ ओ डिलिव्हरी झालं झालं झाली डिलिव्हरी झाली, बातच झाली, लवकरच झाली. आठ वाजताचा टाइम दिला तर अर्ध्या घंट्यात झाली. हो हो राहू दे, राहू दे.
हा झालं ना, काय झालं काय नाही बाबू, काय झालं काय नाही, पण लेकरू झालं.
हा हा झालं म्हणा, झालं.
राजा म्हणलं माय पोरगं कुठं आणता?
मी तर इथंच आहे. झाली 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 डिलिव्हरी. काय माहित माहित नाही आता, सांगत नाही. हो ना, आता सांगत मी आवाज ऐकला कानाने.
नाही नाही झाली, हे सांगून नाही राहिले.
तर मित्रांनो आता डिलिव्हरी झाली बहुतेक. मंगानी जो आवाज आला होता तो कदाचित बाळाचा नव्हता, तो माझ्या बहिणीचा स्वतः वाटते बमलू राहिली होती.
इकडे या, इकडे या, तिथं राहू नका.
आता आता डिलिव्हरी झाली आहे पाच वाजून सहा मिनिट.
हा हा कापड कापड वाकई नाही आणली का?
माझ्या झोरा कुठं आहे? गाडीत काढला नाही का?
वाकई.
मोठं लुगडं दे ना बाई, तसं नसते देत नाही.
अरे ते
करा त्या लुगड्याची घडी दोन पडदी.
मी ना एवढा मोठा झाडा आणलाय, ते गाडीत आहे ना. आपली गाडी कुठे आहे? गाडीत आहे ती.
किशन गाडीतून
करा चार चार पदरी करा, चार
गाडीतून माहीत जोर आणलं.
थैला आण गाडीतून.
पदरी, चार पदरी.
फट थैला.
कोणता थैला?
हाय हाय
थैला आहे गाडी.
कुठं आहे?
बस बस दे दे कर डबल.
राहू दे दे. थैला.
तुमच्या डोळ्यानं पाहून तिकडे तुमच्या डोळ्यानं.
मी जाडी थांब ना, थांबा.
मी बेबीच पाहत आहे.
पाहतो त्या मायनस व्हायचा.
बेबी बेबी करून राहिले.
ते म्हणते मी दिदी झाली ना म्हणजे आता दिदी झाली ना म्हणते
हा
दीदी झाली म्हणते मी दीदी.
मी.
हो हो
अरे
इकडे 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 बेबी बेबी
डॉक्टर आहे बाई, लढू नाही, इंजेक्शन दे.
सोडून द्या खाली, फिरू द्या तिला.
कोणीच नाही म्हणते सध्या. तिले तिले तर काय नाही, ती रडून राहिली, तिला खाची नाही पडली ते.
ते बाई बाई हो ना ते
नाही, ते बेबी पाहू दे म्हणते, बेबी.
बेबी बेबी पाहू दे.
बेबी पाहू दे म्हणते.
लाली लाली ला ला ला. जाऊ द्या बे, काहीच नका आणू तिले, वज्जर मारीन तुम्हाला.
कोणीच नाही सांगून राहिलं म्हटलं ही काय पुरा स्टॉक आहे तो, पण एकही स्टॉक.
सरप्राईज सरप्राईज देत असणार
नाही सांगतच नाही. हा गोल्टन होईन यायच्यासारखं.
ये इकडं.
हा
दिदू कुठे? दिदू कुठे गेली? दिदू कुठे? दिदू
मुलगा मुलगा झाला. अरे वा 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 वा, अबे मुलगा झाला, मुलगा पोरगा झाला, पोरगा पोरगा झाला, पोरगा पोरगा झाला म्हणजे पोरगा झाला, पोरगा झाला. हा
एवढं मुलाचं तोंड आहे.
हा हो या या जवळ इकडे.
आता सर मला माहितीच ना, मला बापरे माझी बहीण हातपाय होती.
हा हो, चला आता काही वांदे
पोरगं झाले.
हा हा हा
मी सगळं समजवतो. बाळाची काळजी घेणारे लोक इकडे आहेत.
हा हा हा
हो आहे आहे.
तुम्ही जा आई, आई तुम्ही जा.
नाही हो तू सोबत राहील ना ते आठ दिवस तर पण इकडे तर बाबुली घे ना तू, जा मग जा, टाईम आहे ना तिथे.
तुम्ही जा ना, तुम्ही जा, जा तुम्ही.
हो thank you thank you thank you.
बेबीची तब्येत चांगली ना? ठीक आहे.
भासा आला म्हटलं माया.
मामी झाली म्हटलं मी मामी. चांगलं वाटत.
पहा पहा.
द्या द्या मग आता.
अरे बापरे, मशीनमध्ये पोरगा झाला, पोरगा.
घे तू घे त्या हातात घे. थांब ना, ते होऊ दे म्हणते ना ते. वेळ
हा
आहे.
हो हो, राहू दे राहू द्या थोडा.
राहू दे त्याला गरम याच्यात.
झाला पोरगा. फाईल आहे माझ्याजवळ, औषध घेऊन येतो. हा
मी दीदी बनलेली मम्मी हे बनली, दुसरी बनली, दीदी बनली.
दीदी.
मामी झाली मी.
हा पाय बोलली बोलली, पाहून घे पाहून घे. कोण आहे?
घे ना घे ना घे ना घे ना.
बाय बाय.
कसा घेशील बाई, आमच्या पैसे घ्यायचा. अरे अरे तू दीदी झाली.
घे ना.
आहे चांगली आहे.
बस होते होते होते. चला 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 ये इकडं आता.
आता आमच्याच पंधरा मिनिटात झाली. चांगला झाला.
हा अरे वा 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 घ्या म्हणते काय? हा
आला बाबा माया भासा माया जवाई.
जावाई नाही.
चला व्हिडिओ उभा उभा व्हिडिओ घ्या माया.
अरे बापरे, अरे अरे अरे. हा हा, हा. अरे बाबा, याचं नाक काऊन असं झालं?
कसं आहे उद्या ना
हम्म, चाललं होतं.
बेबी आला बेबी पंखा बंद कर, पंखा बंद कर.
बाई नाही बाई, बाबू आहे बाबू.
बाबू आहे बाबू. ओय तसं देऊ नको, इन्फेक्शन होते हो. ओय,
पाय जोडत देतो. झालं तुम्ही मग
इकडं पा इकडं पा इकडं पा. अभिनंदन, लाव चंदन. कुठं आहे
एकदम स्वातंत्र्यच भेटला.
कुठं आहे?
इकडे.
हा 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 इकडे आहे का? हा हा हा
हा हा घे घे हे घे हे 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 बाबू बेबी.
हा बाबू आहे. हा बाबू.
अहो, त्या कानानं त्या आवाजानं तो असा हे करून राहिला.
बरं वाटलं का? बरं वाटलं.
तू तर लय स्ट्रॉंग निघाली बा. आ? आ?
त्याला दे मग दे.
तिले हा दे दे बेबी दे बेबी. हा घे घे, हात पाय लंबा कर. अवली बापाले काय रे बापा.
पप्पी घे ना.
बस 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 बस.
एकदम
हो.
पाय वर द्या.
घे घे.
राहू दे. होते होते होते.
डोळे पाय कसा उघडते.
हो.
घे. आता दूध पेती या, भूक लागली त्याला, भूक लागली.
दुधू दुधू देऊन दे, दुधू दे, दुधू दे त्याले.
हा दूध द्या
हो दुधू दे. आता दुधू पेते.
राहू दे रे.
जवळच ठेवा म्हणते ते. हा हा ते मागच लागली ते.
माझ जोड दे म्हणते.
अं, मी काय म्हणतो, आपण याचं नाव नाही का बली ठेवू, बली.
नाही.
मग
बाबा आलते सकाळी, बाबांना नाव सांगितलं.
बाबाने कोणतं नाव सांगितलं?
सैनिक.
हा मग
आई म्हणे आपण त्याचं नाव तोप ठेवू.
नाही तर रणगाडा, नाही तर रणगाडा.
रणगाडा काऊन?
ते ढकलत नाही ढकलत.
पंधरा ऑगस्टले बरोबर आहे. पंधरा ऑगस्टले झाला तो माया भासा, तर त्याचं नाव बाबानं विचार केला की त्याचं नाव आपण सैनिक ठेवू. पण आई म्हणे माया सैनिक ठेवल्यापेक्षा तोप ठेवा म्हणे, तोप नाहीतर रणगाडा ठेवा म्हणे. ठीक आहे, आपण त्याचं नाव मॅथ त्याचं नाव बली,
बली
बली सोसलाय विचार केला.
ते कसं नाव आहे ते बली?
बली कसं बली हो?
बली काय,
बली काय कसं?
दादा बली.
बलीच नाव ठेवून मी त्याचं.
आजाद ठेव म्हणलं बा, आजाद ठेव म्हणलं बा.
चंद्रशेखर आझाद त्या इंडियन पिक्चर मधला
आज आता ते चंद्रशेखर म्हणलं का
माया माया विचार काय उरला माहिती आहे?
सनी देओल.
हा
भगत सिंग.
नाही
देश को आजादी, देश को आजादी देने वाले भगत सिंग थे.
देऊ का चापट्टी आहे. भगत सिंग पूर्ण नाव ठेवशील का?
नाही नाही, तो पंधरा ऑगस्टच्या दिवशी आजाद झाला ना, तो पोटाच्या बाहेर आला, तो आजाद झाला म्हणून त्याला म्हटलं आजाद ना ठेव.
आझाद झाले. हो, आझादी चांगलं आहे, सही आहे.
तुझे काय म्हणणं आहे पुतण्या?
सैनिक आपला जवायची येऊन बोला लागेल ना काही ना काही नाही, जवाई बोलून नाही का मला बाबा.
नाही, तू तोप, मी तोप.
सैनिक
तुले काय वाटते?
रणगाडा. रणगाडा
ध्वज, ध्वज, ध्वज नाव लय चांगलं आहे, पण मला नाही वाटत ते, नाही तर त्याला लेकरं चिडवण, ए ध्वज फडकला ध्वज.
अरे पंधरा ऑगस्टले सव्वीस जानेवारीले त्याला मनाची वय तुला
नाही रे, आताचे कुठं चिडवते, आताचे
हा
फडकवतो उद्या.
लेकरं कुठे चिडवते.
चिडवते लोक, आताची चिडवते. आमच्या वेळेस चिडवत जाय आम्हाला स्केल पट्टी म्हणे. हे हिनच चीड ठेवली होती म्हणजे स्केल पट्टी. तर ठीक आहे, त्याचं नाव मी बली ठेवणार आहे आणि बलीच चांगला आहे.
माहिती माहिती
आता मग इथं झोपणार आहे हिच्याजवळ आणि जवई गेले जेवाले. मी आलो होतो जवायला घेऊन झाले जेवाले, कारण मी बाहेर गावी गेलो होतो.
आहे दादा,
नंतर मग आता वेळ झाला मला आले.
दादा थोडीशी आली की म्हणजे म्हणजे आठवण राहील त्याच्यावाल्या ब्लॉग मध्ये दोन.
ए भासा, हा मामा भासाला घेऊ द्या, म्हणजे त्याला लहानपणी मोठा होईन तर त्याला पाहिले तरी होईन.
भासा
ए भासिया, एवढी बापाडे मस्त झोपला रे बापा. ओ भासिया लेका डोंबडा नाही होतो, काया होते.
जमला भासा
<laughs>
महा काय म्हटलं, भली हिंमत दिली आहे ना हले, डोबळा नाही होतो म्हटलं तर.
ए भाषा भाषा, ए बली बली,
चांगला
नाही रे.
ओ बली.
काही हो, माय म्हणणार सुखानं राव म्हणजे झालं नाही का?
ठीक आहे, मग अशा प्रकारे सगळी घटना घडली. आता ह्या दुसरा दिवस आहे आणि हा बे हा चांगली गोष्ट झाली, मी मामा झालो, मला भासा झाला.
घटना काय घडली हो, चांगली गोष्ट झाली.
तर ह्या दुसरा दिवस आहे आणि तर अशा प्रकारे हा ब्लॉग संपला आणि ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही जुळून राहिले त्याबद्दल धन्यवाद. Thank you so much. चला बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आपलं जे दुसरं चॅनल आहे विजय खंडारे,
मिलियन ब्लॉग झाले त्याच्यावर.
दुसरं चॅनल कोणता आहे मेन?
मी विजय खंडारे.
हा
जर एक मिलियन कंप्लीट झाले आमचे तर लवकरात लवकर अजून वाढू द्या, दोन मिलियन होते.
ठीक आहे, मग चला बाय बाय कर.
दोन बाय.
वन मिलियन झाले.
आणि हे मग आई, आई बाय कर.
हा, वन मिनिट.
हा ठीक आहे, हो पुरा काढला.
काढलाय काय? पुरा काढलाय.
हा बाय.